नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शेत जमिनीचे पट्टे भूमिहीन शेतमजूर यांच्या नावाने व्हावे याकरिता भूमिहीन शेतमजूर यांचे पातूर तहसील कार्यालयासमोर आमरण अन्नत्याग उपोषण. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून शासनाची ई क्लास जमिनीवर अतिक्रमण करून आपल्या पोटाची खळगी भरीत आहे. त्यांच्याकडे दरवर्षीच्या तहसील कार्यालयाचे दंडाच्या पावत्या उपलब्ध आहेत. सन एकोणीसशे चौऱ्याण्णवला या लोकांनी जेलमध्ये जाऊन दंडाच्या पावत्या उपलब्ध आहेत. सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ग्रामपंचायत विवरा सरपंच भैयासाहेब देशमुख यांनी ठराव दिला होता की यांना जमीन देण्यात यावी. यांचा संघर्ष पस्तीस वर्षापासून सुरू आहे. शासन म्हणतो भुकेल्यांना जेवण द्या, बेघर लोकांना घर द्या, परंतु असं काहीही न होता मोतीराम किरतकार, भीमराव अंभोरे, अशोक किरतकार, भास्कर अंभोरे हे तेरा ऑगस्टपासून पातूर तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे. शेतजमिनीचे पट्टे जोपर्यंत नावाने होणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा इशारा यावेळी उपोषणकर्त्यांनी दिला आहे. प्रतिनिधी राजेश अवचार, युग बदल न्यूज मराठी, पातूर.
मोतीराम नरू खेरकर, राहणार विवरा, हा पोस्ट विवरा, तालुका पातूर, जिल्हा अकोला. आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हे जमीन काढत आहोत, पण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून जमीन काढतो, पण आजपर्यंत आम्हाला लाभ काही भेटला नाही. म्हणून या मार्गाने आम्ही लागलो आहोत. तर साहेबांनी सांगितले दोन हजार अठरा पासून आम्ही वाटप केलं, तसेच चौऱ्याण्णव मध्ये वाटप केलं, नव्वद मध्ये वाटप केलं, पण आम्हाला या साहेबांना वंचित ठेवलं. म्हणून साहेबाला म्हटलं मी की बा आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी काढल्यापासून आम्हाला का वंचित ठेवलं?
हं. कुठले आहे तुम्ही?
विवरा.
विवरा.
हा,
किती वर्ष जमीन काढायला राहिले?
अठ्ठ्याऐंशी पासून, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
म्हणजे पस्तीस वर्ष झाले, पस्तीस वर्ष.
हा,
दंडाच्या पावत्या आहेत का?
पूर्ण या तुझे
अं, तहसीलच्या पावत्या आहेत?
सगळे जे म्हटलं सगळं ओके.
सर्व ओके आहेत. काय तुमचा विचार शेवटी?
शेवटी हे अमर उपोषण असं ठेवलं, भाडे पट्टा आता घेतल्याशिवाय उठणार नाही.
हां हां
अति खतम झालं तर चालेल.
बरोबर. तुमचं पोटात साधन आहे जमीन म्हणजे.
हो,
हे भेटल्याशिवाय उठणार नाही तुम्ही.
नाही नाही, हो.
ही शासनाला तुमची एक विनंती आहे समजा. ठीक आहे, ठीक आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.